Mumbai Pune विमान प्रवासासाठी मोजावे लागताय तब्बल एक लाख रुपये. सलग चौथ्या दिवशी इंडिगोच्या विमानांना ब्रेक. या गोंधळामुळे नवविवाहित जोडप्याचं ऑनलाईन रिसेप्शन. देशातील सर्वात मोठ्या एअरलाईन कंपनीची सेवा पूर्णपणे कोलमडली आहे. आज सलग चौथ्या दिवशी इंडिगो कंपनीच्या विमानांना ब्रेक लागलाय. देशभरातील हजारो प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. Mumbai Pune या अवघ्या काही तासांच्या प्रवासासाठी प्रवाशांना चक्क एक लाख रुपये मोजावे लागतात. सामान्य नागरिक ते अगदी व्ही आय पी प्रवाशांनाही विमानतळावर रात्र काढावी लागते. देशातील हवाई सेवेचं हे चित्र नेमकं कशामुळे बिघडलंय आणि इंडिगोच्या या संकटाचा सामान्य प्रवाशांना कसा फटका बसतोय जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. देशातील हवाई प्रवास सध्या पूर्णपणे संकटात सापडलाय. इंडिगो कंपनीच्या ऑपरेशनल समस्यांमुळे गेल्या चार दिवसांपासून विमानतळावर प्रचंड गोंधळ उडालेला आहे. Mumbai, Pune, दिल्ली, बँगलोर, कोलकाता आणि नागपूर यासारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे. अनेक विमानतळांची अवस्था एखाद्या बस स्टँडपेक्षा सुद्धा वाईट झाली आहे. इंडिगोने देशभरातील जवळपास एक हजाराहून अधिक उड्डाणं रद्द केली आहेत. एकट्या Pune विमानतळावर काल शेहेचाळीस आणि आज बेचाळीस इंडिगो विमानांची उड्डाणं रद्द झाली आहेत. केवळ Puneच नाही तर दिल्ली, श्रीनगर, वाराणसी आणि अहमदाबादमधील शेकडो फ्लाईट्स रद्द झाल्यानं अनेक प्रवासी ताटकळलेत. अनेक प्रवाशांना तर रात्रभर विमानतळावर मुक्काम करावा लागलाय. या गोंधळाचा सर्वात मोठा परिणाम दिसला आहे तो म्हणजे तिकीट दरामध्ये. इंडिगोच्या सेवेत झालेल्या या बिघाडाचा फायदा इतर विमान कंपन्यांनी उचललाय. त्यांनी महत्त्वाच्या मार्गावरच्या तिकीट दरात अक्षरशः चौपट वाढ केली आहे. सध्या हवाई प्रवास करणं म्हणजे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट झाली. Mumbai ते Pune या मार्गावर एअर इंडियाचं एक तिकीट तब्बल एक लाख रुपयांपर्यंत पोहोचलंय. कल्पना करा, Mumbai हून लंडनला जाण्यासाठी जेवढा खर्च येतो तेवढा किंवा त्यापेक्षा जास्त खर्च Pune ते Mumbai या देशांतर्गत प्रवासालाच लागतोय. या व्यतिरिक्त Pune ते दिल्लीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि Pune ते बँगलोरसाठी एकोणपन्नास हजार रुपये मोजावे लागत आहेत. नागपूर विमानतळावरही परिस्थिती गंभीर आहे, कारण Mumbai नागपूर मार्गासाठी एकोणचाळीस हजार रुपये भाडं आकारलं जातंय. या अचानक झालेल्या तिकीट दरवाढीमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड संताप आणि अस्वस्थता पसरली आहे. अनेक प्रवाशांनी सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त केलाय. वैमानिकांची कमतरता, चेक इन सिस्टीममध्ये तांत्रिक बिघाड आणि ऑपरेशनल इश्यू यामुळे इंडिगोची सेवा कोलमडली आहे असं कारण आता समोर येतं. ही समस्या इतकी गंभीर झाली आहे की कंपनीला अखेर एक पत्रक जारी करून प्रवाशांची माफी मागावी लागली आहे. त्यांनी पाच डिसेंबरपर्यंत उडणारी सर्व देशांतर्गत विमानं रद्द केल्याचं जाहीर केलंय आणि या अनपेक्षित निर्णयामुळे झालेल्या गैरसोयीबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. या इंडिगो संकटाचा फायदा सर्वसामान्यांसह व्ही आय पी प्रवाशांनाही बसलाय.
इतकंच नाही तर काही नवविवाहित जोडप्यांनाही याचा मोठा त्रास झालाय. कर्नाटकातील एक नवविवाहित जोडप्याला इंडिगोची फ्लाईट रद्द झाल्यामुळे हुबळी येथील त्यांच्या स्वतःच्या रिसेप्शन सोहळ्याला प्रत्यक्ष उपस्थित राहता आलं नाहीये. त्यांना चक्क ऑनलाईन आपल्या रिसेप्शनला हजेरी लावावी लागली. या एका उदाहरणावरून तुम्हाला आता या संकटाची तीव्रता लक्षात येईल. प्रवाशांची वाढलेली मागणी आणि विमान उड्डाणांची संख्या कमी झाल्यामुळे इतर कंपन्यांनी तिकिटांचे दर वाढवून प्रवाशांना अक्षरशः वेठीस धरले. इंडिगोची सेवा त्वरित पूर्ववत व्हावी आणि इतर विमान कंपन्यांनी तिकीट दरवाढ मागे घ्यावी अशी मागणी आता देशभरातील प्रवाशांकडून करण्यात येते. इंडिगो एअरलाइन्सचं वेळापत्रक कधी पूर्वपदावर येतं आणि प्रवाशांना मनस्तापातून कधी दिलासा मिळतो याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. दरवाढीवर नियंत्रण ठेवायला हवं की नाही? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही महत्त्वाची बातमी इतरांनाही शेअर करा आणि अशाच आणखीन बातम्यांसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.